Income tax return म्हणजेच I T R भरण्याची अंतिम मुदत अगदी जवळ आली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी आयकर रिटर्न भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. घरबसल्या ऑनलाईन I T R भरायची नेमकी प्रक्रिया काय, नेमकी कोणती कागदपत्रे I T R भरण्यासाठी लागतात, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरवर्षी एकतीस जुलैपर्यंत आयकर परतावा दाखल करणे गरजेचे आहे. आयकर हा आर्थिक वर्षात कमावलेल्या व्यक्ती किंवा व्यवसायाच्या वार्षिक उत्पन्नावर आकारला जाणारा कर आहे. जर तुमचे उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही I T R भरू शकता. नव्या कररचनेनुसार तुम्ही तुमच्या उत्पन्नावर कर भरणे अनिवार्य असते. आयकर रिटर्न भरण्याची प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने पूर्ण करण्यात येते. तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे I T R भरू शकता आपण जाणून घेऊया. ऑनलाईन पद्धतीने I T R भरण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. आयकर ई फायलिंग नावाची वेबसाईट उघडा आणि पॅन क्रमांक, पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता तुम्हाला फाईल इन्कम टॅक्स रिटर्नवर क्लिक करावं लागेल. पुढील टप्प्यात तुम्हाला आर्थिक वर्ष निवडावं लागेल. तुम्ही आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी I T R भरत असाल तर तुम्हाला असेसमेंट इयर दोन हजार चोवीस ते पंचवीस निवडावा लागेल. पुढील टप्प्यात तुम्हाला फायलिंग स्टेट निवडावं लागेल, ज्यामध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल, एच यू एफ आणि इतर पर्याय मिळतील. जर तुम्ही तुमचा I T R स्वतः भरत असाल तर तुम्हाला इंडिव्हिज्युअलवर क्लिक करावं लागेल. आता तुम्हाला I T आरचा प्रकार निवडावा लागेल. भारतात सात प्रकारचे I T R form आहेत. यापैकी I T R एक ते चार फॉर्म इंडिव्हिज्युअल आणि एच यू एफसाठी आहेत. तुम्ही नेमका कोणता फॉर्म भरायचा आहे याची खात्रीशीर माहिती करून घ्या. पुढील टप्प्यात तुम्हाला I T R भरण्याचे कारण द्यावे लागेल. इकडे तुम्हाला बेसिक सूटपेक्षा अधिक टॅक्सेबल इन्कम स्पेसिफिक क्रायटेरिया पूर्ण करावा लागेल आणि I T R file करणं अनिवार्य आणि अन्य पर्याय मिळतील. डिटेल्स जसं की आधार, पॅन, नाव, date of birth, contact information आणि बँक डिटेल्स पहिल्यापासून सेव्ह असतात. तुम्हाला याची माहिती तपासावी लागेल. यासोबतच तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमचं इन्कम, सूट आणि डिडक्शनची माहितीही भरावी लागेल. यापैकी अनेक डेटा यापूर्वीच भरलेला असतो, तो रिव्ह्यू करून योग्य माहिती भरा. यानंतर तुम्हाला रिटर्नची समरी कन्फर्म करावी लागेल. डिटेल्स तपासताना जर कोणताही टॅक्स येत असेल तर तो तुम्हाला भरावा लागेल. अखेरची स्टेप म्हणजे I T R verify करणं. यासाठी तुम्हाला तीस दिवसांचा कालावधी मिळतो. ई व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला Aadhaar O T P, electronic verification code, net banking किंवा I T R V Bengaluru कार्यालयात पाठवू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वतः घर बसल्या तुमचा I T R online भरू शकता. I T R भरण्यासाठी पुढील कागदपत्र महत्त्वाचे आहेत. पॅन कार्ड आणि Aadhaar card, bank statement, form सोळा, गुंतवणूक, इन्शुरन्स पॉलिसीच्या रसीट, व्याज प्रमाणपत्रे, कर बचत गुंतवणुकीचा पुरावा, टी डी एस प्रमाणपत्र. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.